सततच्या पावसामुळे परभणी जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आले. दिवसेंदिवस परभणी जिल्ह्यासह परिसरातील परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. परभणी जिल्ह्यातील सर्वाधिक जास्त पाऊस पालम तालुक्यात झाला आहे. मंडळाला एकूण 153.3 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. तर गंगाखेड 106.3, महातपुरी 91.5, माखणी 82.3, पिंपळदरी 111.3, पूर्णा तालुक्यातील पूर्णा 75, ताडकळसमधील 97.8, लिमला या ठिकाणी 77, कातनेश्वर 67.5, चुडावामध्ये 85.8, कावलगाव येथे 99.8, पालम तालुक्यातील चाटोरी या ठिकाणी 143, बनवस 139.8, पेठशिवणी या ठिकाणी 111.5, रावराजूर या ठिकाणी 117 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली. सध्या परिस्थितीला पाऊस मुसळधार चालूच असून गळाटी नदीला आलेल्या पुरामुळे गंगाखेड पालम, गंगाखेड राणी सावरगाव हा रस्ता बंद झाला आहे. पूर्णेवरून नांदेडकडे जाणारा मार्ग हा बंद करण्यात आला आहे. चुडावा गावाजवळ पाणी साचल्याने हा मार्ग बंद करण्यात आला आहे. काही ठिकाणावर अडकलेल्या व्यक्तींना स्थानिक प्रशासन, पोलीस पथक व नगरपरिषद कर्मचारी यांच्या मदतीने रेस्क्यू करण्यात आले आहे. गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, उपविभागीय अधिकारी जीवराज ढापकर, तहसीलदार उषा किरण शृंगारे हे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आहेत. शक्यतो परी मदत केल्या जाणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी दिली आहे.